वक्फ सुधारणा कायद्याच्या विरोधात पश्चिम बंगालच्या मुर्शिदाबाद इथं झालेल्या हिंसाचारातील पीडित कुटुंबाची आज राज्यपाल CV आनंद बोस पुन्हा एकदा भेट घेणार आहेत. काल बंगाल भाजपा अध्यक्ष सुकांत मुजुमदार यांनी पीडित कुटुंबांना घेऊन राज्यपालांची भेट घेतली होती. यावेळेस राज्यपालांनी पीडितांच्या व्यथा जाणून घेतल्या. मुर्शिदाबाद इथून अनेक हिंदू कुटुंबांनी पलायन करत मालदा आणि अन्य ठिकाणी आश्रय घेतला आहे. दरम्यान, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर कोलकात्याच्या दौऱ्यावर गेल्या असून हिंसाचारग्रस्त भागातल्या पीडित महिलांची त्या भेट घेत आहेत.
लोगों का स्थलांतर हुआ है, करीबन 800 से अधिक ज़्यादा लोग स्थलांतरित हो गए हैं. हम शिविर में जाएंगे, वहाँ पे रुकी हुई जो महिलाएं हैं उनके साथ बात करेंगे. ये भी बात आई है कि उनके साथ अच्छा व्यवहार नहीं हुआ है, इसके बारे में भी हम उनके साथ बात करेंगे और प्रत्यक्ष रूप में स्थिति का जायजा ले लेंगे और उसके बाद आयोग अपनी रिपोर्ट बनाएगा.
त्याचप्रमाणे मानवाधिकार आयोगाचं पथकही हिंसाचारग्रस्त भागाच्या दौऱ्यावर आहे. मानवाधिकार आयोगाचं पथक आज मालदा इथं जाऊन आश्रय घेतलेल्या पीडितांशी संवाद साधणार असून तपासही करणार आहे. त्यानंतर ते आपला अहवाल सादर करतील. वक्फ कायद्याविरोधात झालेल्या हिंसक निदर्शनांनंतर या जिल्ह्यातल्या शाळा बंद करण्यात आल्या होत्या, त्या आजपासून पुन्हा सुरू झाल्या. 11 एप्रिलला झालेल्या हिंसाचाराची चौकशी करण्यासाठी पश्चिम बंगाल पोलिसांनी विशेष तपास पथकाची स्थापना केली आहे. या पथकानं साक्षी पुरावे गोळा करण्याला सुरुवात केली आहे. अमेरिकेनं चीनी आयातीवर 245% मोठं शुल्क लादलं असलं तरीसुद्धा चीनसोबत खूप चांगला व्यापार.